नमस्कार, मी वैभव. ट्रम्प सरकारने H-1B विजावर 1 लाख US dollar म्हणजे जवळजवळ 88 किंवा 89 लाख रुपये इतकी फी वाढवली आहे. पहिली ही फी फक्त 1700 किंवा 4500 US dollar होती. ही फी वाढवण्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण आहे की अमेरिकेतील जास्तीत जास्त जॉब हे फक्त अमेरिकेच्या लोकांना मिळावेत आणि जर अमेरिकेतील लोक या जॉबसाठी जर वेल क्वालिफाय किंवा जर त्यांना प्रॉपर ट्रेनिंग नसेल, तर हे कंपनीने त्यांना ट्रेनिंग द्यावी आणि आपल्या कंपनीत हायर करून घ्यावी. ही बातमी जगभरात पसरताच अमेरिकेतील कंपन्या जे त्यांचे वर्कर अमेरिकेच्या बाहेर गेले आहेत, त्यांना 21 सप्टेंबरच्या आत अमेरिकेत परत येण्यास सांगितले. H-1B visa हा एक नॉन इमिग्रंट विजा आहे. ज्या अमेरिकेत मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्या दुसऱ्या देशात जे वर्कर आहेत, जसे डॉक्टर असो, इंजिनियर असो किंवा फायनान्स सेक्टर किंवा इतर कोणत्याही सेक्टरमधले जे वर्कर आहेत, त्यांना ते अमेरिकेमध्ये येण्यासाठी या विजाचा वापर केला जातो. प्रत्येक वर्षी जवळपास 65,000 लोकांना H-1B विजाचा फायदा होतो. H-1B विजाचा वापर जे लोक करतात, त्यात 70 किंवा 71% लोक हे इंडियन असतात आणि भरपूर डिकेड्सपासून इंडियामधील IT professional किंवा कोणत्याही डोमेनमधील प्रोफेशनल हे अमेरिकेमध्ये जाऊन तिथे एक हाय पेईंग जॉब घेतात. तिथे जाऊन हा जॉब करण्यासाठी त्यांना हा विजा असणे आवश्यक आहे. ट्रम्प सरकारने 1 लाख US dollar fee H-1B विजावर लावल्यामुळे अमेरिकेतील स्टार्टअप कंपन्या किंवा स्मॉल बेस कंपन्या ज्या आहेत, ज्या त्यात इंडियन काम करत आहेत, त्यांना त्या कंपनीत आता जॉब करणे भरपूर कठीण जाणार आहे. कारण अमेरिकेतील कंपन्या ह्या 1 लाख US dollar हे काय अमेरिकी सरकारला पे करू शकत नाहीत. पण ज्या मोठ्या कंपन्या आहेत, जसे मायक्रोसॉफ्ट असो किंवा मेटा असो किंवा कोणतीही दुसरी कंपनी असो, पर पर्सन 1 लाख US dollar हे पे करू शकतात. ज्या स्मॉल स्केल कंपन्या आहेत, ते हे करू शकणार नाहीत. अमेरिकेमध्ये सरासरी IT professional आहे, त्याची जी वार्षिक उत्पन्न असते 1,20,000 US dollar इतके असते. त्यामुळे जर 1,20,000 US dollar त्या व्यक्तीचं पॅकेज असेल, तर त्याची कंपनी 1 लाख US dollar हे अमेरिका सरकार देईल का? म्हणजे जवळपास 2,20,000 इतके झाले. ही कंपनी त्या व्यक्तीला पे करेल का, हा मोठा प्रश्न आहे. अमेरिकन व्हाईट हाऊसकडून एक कन्फर्मेशन आले आहे की 1 लाख US dollar fee one time असणार आहे आणि फक्त जे नवीन लोक H-1B ह्या विजासाठी अप्लाय करत आहे, ही फक्त त्यांच्यासाठी असणार आहे आणि जे ज्यांच्याकडे सध्या आता H-1B visa आहे, त्यांच्यासाठी ही फी वाढ नाही आहे. म्हणजे जे लोक आता नवीन अप्लाय करणार आहेत या विजासाठी, त्यांच्यासाठी हे नक्की असणार आहे. H-1B visa हा इनिशियली 3 वर्षासाठी असतो, पण तो 6 वर्षापर्यंत एक्सटेंड केला जातो. म्हणजे जर समजा तुमची H-1B विजाची व्हॅलिडिटी ही जर 6 वर्ष असेल, तर तुम्हाला ती फी एकदाच भरायची आहे. ही काय ॲन्युअल फी नाही आहे. त्या बातम्या पसरत होत्या की तुम्हाला हे प्रत्येक वर्षाला 1 लाख US dollar fee भरायची आहे, पण ती तसे नाही. जर तुमचं 3 वर्ष किंवा 6 वर्ष जर H-1B विजाची व्हॅलिड असाल, तर तुम्हाला ती फक्त फक्त वन टाईम फी भरायची आहे. ज्या भारतीय लोकांना आता अमेरिकेमध्ये जॉब करण्यासाठी जायचं आहे, त्यांच्यावर ही नक्की लागू राहणार. जी H-1B विजाची फी वाढवली आहे, त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट इंडियावर होणार आहे. कारण कंपन्या जसे TCS, Wipro, Infosys हे ज्यांच्या अमेरिकेमध्ये ऑफिस आहेत, काय करायचे की जे इंडियन लोक आहेत त्यांना, इंडियन लोकांना विजा थ्रू अमेरिकेत बोलवायचे आणि तिथे जॉब द्यायचे. पण आता ह्या कंपन्या आता नवीन हायरिंग करतील का? आणि जर नवीन हायरिंग केली तर 1 लाख US dollar हे प्रति पर्सन अमेरिकेला देतील का? तर तुम्हाला काय वाटते, ह्याचा अजून काय आपल्या भारतातील IT सेक्टरवर परिणाम होऊ शकतो?